संगमनेरमध्ये एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री येणार अशी खोटी अफवा पसरून सभेसाठी मोठ्या प्रमाणात जनतेला केले गोळा. संगमनेर शहरामध्ये नवीन नगर रोड येथे शिवसेना पक्षाकडून मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सभा घेण्यासाठी येणार अशी खोटी बातमी पूर्ण संगमनेर तालुक्यामध्ये पसरवून सभेमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी करण्यात आली. घरातील लहान लहान मुलेसुद्धा मुख्यमंत्री येणार, मुख्यमंत्री येणार आपल्या गावामध्ये असे नारे लावत होते. घराघरांमधल्या लाडक्या बहिणी आपल्या लाडक्या भावाला बघण्यासाठी जाण्यास प्रचंड प्रमाणात गर्दी नवीन नगर रोड येथे केली. पण आपल्या लाडक्या बहिणींना नंतर कळाले, अरे एकनाथजी शिंदे तर आले सुद्धा नाही. फक्त आणि फक्त मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे येणार ही अफवा केली तर आपल्या सभेला खूप जास्त गर्दी होणार हे वातावरण संगमनेरमध्ये शिवसेनेकडून उमेदवारी घेणारे अमोल खताळ यांनी केले. ही पूर्ण चर्चा संगमनेरमध्ये चालू आहे. जो उमेदवार मुख्यमंत्र्यांच्या नावाखाली अफवा करून सभेमध्ये फक्त आणि फक्त जनता गोळा करावी म्हणून मुख्यमंत्र्यांच्या नावाखाली खोट्या अफवा करून आपल्या लाडक्या बहिणींना आणि बांधवांना गोळा करण्यात आले. जो उमेदवार मुख्यमंत्र्यांच्या नावाखाली खोटे बोलून जनतेला सभेमध्ये कसे आणावे हे करू शकतो, तर हा खोटा धनुष्यबाण किती दिवस चालणार आहे हे जनतेनं एकमेकांमध्ये प्रश्न मांडला आहे. म्हणूनच आता 20 तारखेला मतदान करताना जो खरा हिंदू धर्मासाठी सतत लढणारा, एकनिष्ठ राहणारा जो तिसरा चेहरा आपल्या डोळ्यांसमोर उभा राहिला आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांकडून राज ठाकरे यांचे विचार जपण्यासाठी त्यांनीही जो संगमनेरमध्ये हिंदुत्वाची बुलंद तोफ दिली आहे, या उमेदवाराला नक्कीच निवडून आणलेच पाहिजे. हिंदू धर्मरक्षक योगेशभाऊ सूर्यवंशी यांना इंजिन बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करावे अशी चर्चा संपूर्ण संगमनेर तालुक्यात होत आहे. शेरणी न्यूज संगमनेर, संपादिका कृष्णा अजितकुमार सारडा.
बारूद बदन बन जाए, इश्क बने चिंगारी, है एक हिंद का बेटा देखो सब पे भारी. तेरी शेर की छाती अपना लोहा मनवाना है, दुश्मन को ये बतला दे तू कितना बड़ा दीवाना है. गर्व हो प्यार पे ऐसा परिणाम चाहिए, गर्व हो प्यार पे ऐसा परिणाम चाहिए, सीता नहीं मिलेगी कैसे एक राम चाहिए. ओ सीता नहीं मिलेगी कैसे राम चाहिए.